आमच्या पोरांका गाव आवडणार नाही असा रडगाणा चाकरमानी लावतो. अरे पण लहानपणापासून त्यांका गावात नेलास, गाव दाखवलास, गावची माणसा दाखवलास तर त्यांका ओढ लागत ना. तुम्ही गावात असताना झाडावर चढून अख्खो फणस पेचून गरे खालास आणि आता मुंबईत पोरांक हात गाडीवरचे पाव किलो गरे हाडून दे, मग कशी त्यांका निसर्गाची ओढ लागते.
देतात. तली.
माझ्या टायचे पर्यंत आता गाव लय आवडूक लागलो. गावात जाऊन आंबे गरे तर मॉप खाल्याने मगे त्यांका मासे हवे झाले. मगे चुलत्यान टाळचिपळ्यांका गाडीत भरून तळ कोकणात घेऊन गेलो. तळ Kokan तर लय भारी होता. आम्ही थयच तळ ठोकलो. तावसर बाबल्या सबन समुद्र गाळून टेबलावर ठेवले. मगे माझा थोरला ऐकता काय, प्रॉन्स चटणीत बुडवून तर बारक्यान चिकन कुरकुरे आणि प्रॉन्स कुरकुरे टोमॅटो केचपात बुडवून कुरकुरावल्या. तर बायलेन भला मोठा तंदुरी पापलेट आपल्या ताब्यात घेतल्या. मगे मी उगी राहतोय काय, कोकणातल्या कोंबड्यांची पिसा काढली आणि निकाऱ्यावर भाजलेल्या वेंगुर्ल्याच्या समुद्रातल्या रंगीत खेकड्याने माझो कार्यक्रम अगदी रंगात इलो. उपासामुळे चुलत्यान पनीरवर समाधान मानले. मगे गावगुंड बाळगो गँग घेऊन तळ कोकणात तळ ठोकून फंटरान वांगडा मजबूत मासे मटण रेमटावले. परबिनीचे आणि सावतनीचे सून गोवा वांगडा मासे रेमटावताना बाबल्यान आमका थाळीयो हाडून दिल्या. माझ्या बारक्यान चनक थाळी चमकवल्यान तर बायल्यान पेडव्यांचा सार आणि सुरमईच्या कुटाक पद्धतशीर कुटले. थोरल्याची दाढ दुखत असल्यामुळे गावठी उपाय म्हणून डेंगो दाढेखाली धरले. चुलत्यान परत एकदा व्हेजवर समाधान मानल्यानंतर मी परत एकदा कोंबड्यांची पिसा काढली. हॉटेलात गेल्यामुळे आयन माझे मोजल्यान. मग तुम्ही केव्हा आता तळ कोकणात तळ ठोकू.